ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून अखेर अर्जुन आणि सायलीला कुसुम आता कशी प्रेमाने एकत्र आणते, गोड शब्दांनी मधुभाऊला पटवून आपल्या बाजूने करत आता त्याच वेळेस सायलीला तिच्या प्रेमाचे महत्त्व समजून सांगत आता अर्जुन आणि सायलीला एकत्र आणण्यासाठी कुसुमने जीवाची बाजी केलेली असते आणि एक एक प्रयत्न करत अखेर आता सगळ्या गोष्टीतून सगळ्या संकटातून सोडवण्यासाठी कुसुम आता अर्जुन आणि सायलीला एकत्र आणून पुन्हा आता मधुभाऊंची केस अर्जुनकडे देऊन आता मधुभाऊला सुद्धा अर्जुन हे शंभर नंबरी सोनं आहे हे कशी दाखवून देते आणि सायली आणि अर्जुन दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची कबुली द्यायला लावत आता कुसुम ही सायलीला कसे अर्जुनच्या ऑफिसमध्ये पुन्हा पहिल्यासारखे नोकरीला लावते आणि आता अर्जुन आणि सायली मिळून पुन्हा आता प्रियाला कसा धडा शिकून प्रियाचे पितळ कसे उघडे पडत, प्रियाचा खरा चेहरा कल्पना आणि पूर्णाजी समोर आणून प्रियाला कसे बाहेरचा रस्ता दाखवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता कुसुम आणि सायली ही घरी आल्यानंतर आता कुसुम मधुभाऊला गोडी गुलाबीने आपण सायलीला घेऊन का आलो हे सगळं समजावून सांगते. तेव्हा आता कुसुमने सांगितलेले असते की अर्जुन सुभेदार स्टँडवर आला होता आणि जर अर्जुन सुभेदार कोल्हापूरला आला असता तर मी तिथे एकटीने काय केलं असतं आणि सायलीला जर तो किडनॅप करून किंवा घेऊन गेला असता तर आपल्या हाताला काय लागलं असतं मधुभाऊ, याचा तुम्ही विचार करा ना. तेव्हा तुमच्या नजरेसमोर जर सायली राहिली तर तुम्हाला सायलीवरती लक्ष ठेवता येईल आणि एवढंच नाही तर सायली जर इथे राहिली तर चार चौघामध्ये पाहुण्यांमध्ये आपली इज्जतसुद्धा जाणार नाही. ते आता मधुभाऊला पटलेलं असतं. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की ठीक आहे आणि मलासुद्धा आता कोर्टामध्ये जावे यावे लागणार आहे कुसुम, कारण त्या जोशी वकिलांनी त्यांच्याकडे केस देताच आता महिपत शिखरांनी पुन्हा आता कोर्टात सुनावणी बोलावली. ते ऐकून आता कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता जर अर्जुनकडे केस असती तर आज ही वेळ आली नसती आणि पुन्हा मधुभाऊला कोर्टात जावं लागलं नसतं असे आता कुसुमच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता कुसुम विचार करते की मधुभाऊंनी रागाच्या भरात अर्जुनकडून केस काढून घेतली हे खूप वाईट झालंय आणि त्याचे परिणाम आता मधुभाऊला भोगावे लागतील, पण आपण आता असं होऊ द्यायचं नाही असा आता कुसुमने विचार केलेला असतो. पण आता अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाला आता न्याय देऊन दोघांना कसे एकत्र आणायचे असा आता कुसुम विचार करू लागते. आणि त्याच वेळेस आता कुसुमने संगीताला कॉल केलेला असतो आणि सांगितलेलं असतं की हे बघा, मी आणि सायली तिकडे येऊ शकले नाही, कारण सायली ही तिच्याच नवऱ्याच्या प्रेमात पडली आणि आता ती खूप मोठी हिस्ट्री असल्याचे सांगून आता संगीताने सुद्धा कुसुमला समजावलेलं असतं. संगीता म्हणते की हे बघ, माझ्या कलाची सुद्धा इकडे हीच अवस्था आहे, पण मी माझ्या कलाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. तशीच कुसुम तू देखील सायली पाठीमागे उभी राहा आणि मला खात्री आहे की सायली असं काही वेग वाईट साईट करणारच नाही. तेव्हा आता कुसुमला संगीताच्या वाक्याने धीर आलेला असतो आणि आता काहीही करून अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाला न्याय देऊन कसंही करून आता अर्जुन आणि सायलीला एकत्र आणायचंच असा आता ठाम निर्णय कुसुमने घेतलेला असतो. इकडे आता कुसुम ही अर्जुन आणि सायलीसाठी एक मोठी ताकद बनलेली असते आणि आता कुसुम लगेचच अर्जुनला फोन करून अर्जुनला तिकडे ताबडतोब सायलीला भेटण्यासाठी यायला आता कुसुमने मनाई केलेली असते. इकडे आता कुसुम ही सायलीकडे येते आणि आता सायलीला कुसुम म्हणते की हे बघ सायली, अर्जुन तुझ्यावरती खरंच खूप प्रेम करतो आणि त्या दिवशी तू तुझ्या मनातलं देखील अर्जुनला सांगायला हवं होतं सायली. अगं त्यावेळेस जर मधुभाऊ रागात बोलले होते, तू मधुभाऊचे शब्द आणि आज्ञा पाळली, पण त्याच वेळेस जर अर्जुनला तू तुझ्या मनातलं सांगितलं असतं तर बरं झालं असतं सायली. तेव्हा मग सायली म्हणते की अगं कुसुमताई कसं सांगणार, मला मधुभाऊंचा शब्द आठवला आणि मधुभाऊंची आज्ञा तुला तर माहिती आहे, मी कधीच त्यांचा शब्द मोडणार नाही आणि डावलणार नाही. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघ, अर्जुनसारखा प्रेम करणारा माणूस तुला कधीही भेटणार नाही आणि मनापासून अर्जुनचं तुझं तुझ्यावरती प्रेम आहे हे त्या दिवशी तू बघितलंय अगं सायली. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट बरं का, अगं मधुभाऊंनी आता केस त्या जोशी वकिलाकडे दिली आणि त्या महिपत शिकरेने लगेचच कोर्टात सुनावणी बोलावली. मला आता काही खरं वाटत नाही आणि पुढचं चित्र काही वेगळंच दिसतंय. तेव्हा आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. सायली म्हणते की अगं खरंच की कुसुमताई, तो जोशी वकील चांगला नाहीये आणि नक्कीच तो त्या महिपत शिकरेला मिळाला असेल आणि जर आता मधुभाऊंना जर पुन्हा जेल झाली तर मग आपण काय करायचं. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघ, या सगळ्याच परिस्थितीत आपल्याला अर्जुनची मदत लागणार आहे, कारण रागाच्या भरात मधुभाऊंनी वाटेल तसा निर्णय घेतला, पण ज्या वेळेस परिणाम समोर येतील ना त्यावेळेस आपल्या हातात काहीच उरणार नाही सायली. तेव्हा आता सायलीला देखील कुसुमचे म्हणणे पटलेले असते. सायली म्हणते की कुसुमताई आता काय करायचं ग?
कुसुम म्हणते की हे बघ सायली, अजूनही वेळ गेलेली नाहीये आणि जर तू तुझ्या मनातलं प्रेम आणि तुझ्या प्रेमाची कबुली जर अर्जुनला दिली तर काही काळ सगळं वातावरण एकदम शांत होईल आणि आपण मग नंतर शांत डोक्याने विचार करून सगळ्यांची समजूत घालून पुन्हा वातावरण पहिल्यासारखं करण्याचा प्रयत्न करू. हे बघ, तुमच्या दोघांचं प्रेम जर एकमेकांच्या समोर आलं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडून नव्याने तुम्ही पुन्हा एकमेकांसोबत येऊ शकता सायली. सायलीला देखील आता कुसुमचे म्हणणे पटलेले असते. त्यासाठी आता कुसुम आता सायलीला म्हणते की सायली, आता मी जसं सांगते ना तसं तू कर. तर आता सायली म्हणते ठीक आहे कुसुमताई. कुसुम म्हणते की आता इकडे पूर्णाजी आणि कल्पनाच्या सुद्धा मनात अजून रागच आहे आणि आता अर्जुनने सुद्धा तुझ्या प्रेमाची कबुली दिली आहे, तेव्हा आता याचं पुढचं पाऊल म्हणजे तू अगोदर अर्जुनला तुझ्या प्रेमाची कबुली द्यायची. ती कशी द्यायची, तुम्हा दोघांना एकत्र कसं आणायचं हे सगळं मी ठरवलंय सायली. तेव्हा आता सायली म्हणते की पण मधुभाऊ. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे बघ, तू मधुभाऊची काही काळजी करू नकोस. तेव्हा आता सायलीसुद्धा तयार झालेली असते आणि इकडे आता कुसुमने अर्जुनला फोन करून आता सायलीला भेटायला एक ठिकाणी बोलावलेलं असतं. पटकन आता अर्जुन आनंदाने चैतन्याला सांगतो. चैतन्य म्हणतो की वा अर्जुन, खरंच कुसुमताईने खूप मोठं काम केलंय. आणि पटकन आता चैतन्य म्हणतो की अर्जुन, आता सायलीला भेटायला तयार हो, कारण सायली वहिनी त्यांच्या मनातलं तुला आत्ता सांगतील. तेव्हा आता ठरल्याप्रमाणे कुसुमने आता सायलीला तिथे आणलेलं असतं आणि आता इकडे कुसुम ही सायलीसोबत आता अर्जुन येण्याची वाट बघत असते आणि तेवढ्यात अर्जुन पाठीमागून तिथे येतो. तर सायलीला कुसुम म्हणते की मी इथेच थांबते, तू अर्जुनला जाऊन भेट आणि तुझ्या मनातलं सगळं सांग. आणि अखेर ज्या क्षणांची अर्जुन आतुरतेने वाट बघत होता तो क्षण येऊन सायली ही आता अर्जुन समोर येते आणि आता एका रिसॉर्टमध्ये दोघेही भेटतात. तर प्रेमाने सायलीने आता अर्जुनला तिच्या मनातलं प्रेम देखील सांगितलेलं असतं. सायली म्हणते की अर्जुन सर, माझंसुद्धा तुमच्यावरती खरंच खूप मनापासून प्रेम आहे. आणि आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर फाडल्यानंतर मधुभाऊ आपल्याला कसे घरी घेऊन आले, त्यानंतर काय काय झालं हे सगळं आता सायली आता अर्जुनला सांगते आणि म्हणते की अर्जुन सर, मला मधुभाऊंनी तुम्हाला न भेटण्याचा आता आज्ञा देऊन सल्लाही दिला होता आणि तुमच्याकडे बघायचे सुद्धा नाही असं सांगितलं होतं. ते ऐकून आता अर्जुनला सगळं काही समजलेलं असतं. तर आता सायली म्हणते की अर्जुन सर, आपल्या दोघांचंही एकमेकांवरती प्रेम आहे.
पण आता घरचे आपल्याला विरोध कर करतायत आणि मग आपण आता एकत्र कसं यायचं? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही काही काळजी करू नका. तर ताबडतोब आता अर्जुन म्हणतो की हे बघा, आता पुढं काय करायचं ते कसं करायचं मी सगळं बघतो आणि आता आपल्याला योग्य पद्धतीने विचार करून पुढचं पाऊल उचलावं लागणार आहे. तेव्हा आता सायली म्हणते ठीक आहे. तर त्याच वेळेस आता अर्जुन सायलीला म्हणतो की हे बघा सायली, मला आता अर्जुन सर म्हणायचं नाही. तर आता सायली अर्जुनकडे बघते तर सायली म्हणते की तुम्हीसुद्धा आता मला मिसेस सायली म्हणायचं नाही तर फक्त सायली म्हणायचं. तर आता खऱ्या अर्थाने कुसुमने अर्जुन आणि सायलीला एकत्र आणलेलं असतं. तेव्हा आता अर्जुन, चैतन्य, कुसुम आणि सायली मिळून पुन्हा आता मधुभाऊंची केस पुन्हा अर्जुन सुभेदाराकडे कशी जाते, महिपत आणि जोशी वकिलाला कसा दोघं चौघेजण धडा शिकवतात आणि इकडे कल्पना पूर्ण आजीला पुन्हा सायली हीच खरी सुभेदारांची सून आहे हे अर्जुन आणि सायली कसे पटवून देतात आणि प्रियाचा खरा चेहरा समोर आणून आता अर्जुन आणि हा कसा सायलीला पुन्हा सुभेदारांच्या घरी घेऊन येतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.